तरी
Once more, once more, once more.
गिर मनाला या गाल कसा बांध ग, आवसीची रात मियन पुनवचा तू चांद ग, नजरत मावतिया तरी दूर धावतिया, मनीचा टाव तुझ्या मिळेना, आता मोना मोर घास तरी गिळना.
मित्रांनो, माझं नाव आहे निक्स विरकर. तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो इंस्टाग्रामला खूपच ट्रेंडिंगला चालू आहे. हा व्हिडिओ आपण कॅपकटमध्ये एडिट केला आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये लागणारं सर्व मटेरियल आपण TELEGRAM चॅनलला दिलं आहे, तरी तुम्ही TELEGRAM channel हा जॉईन करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी कॅपकट ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती टॅप करा व तुमचा फोटो ॲड करून घ्या. नंतर खाली ॲक्सेप्ट रेशो दिसत असेल तिथे टॅप करा व 9.16 हा रेशो सिलेक्ट करा. नंतर तुमचा फोटो ॲडजस्ट करून घ्या. नंतर ओव्हरलेवरती टॅप करून मी जो तुम्हाला बीट माउंट दिला आहे तो ॲड करून घ्या. नंतर त्याची साईज छोटी करून घ्या. जेवढी लेंथ आपल्या बीट माउंटची आहे तेवढीच आपले फोटोची करून घ्यायची आहे. नंतर जसं बीट चेंज होईल तसं आपला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे व ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये स्ट्रेच अँड डिझॉल्ट हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. नंतर आपल्या दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं आहे व ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये बायसेक्ट 2 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या तिसऱ्या फोटोवरती जायचं आहे व ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये 3D card 2 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या चौथ्या फोटोवर यायचं आहे. नंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये ट्रायसेक्ट 2 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनमध्ये जाऊन आउटमध्ये स्क्रीन वाईप हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये क्रिस्टल 1 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे व ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये पेंडुलम हा इफेक्ट ॲड करायचा आहे.
नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे व ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये मॅजिक क्यूब 1 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती जायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये स्ट्रेच अँड डिसॉर्ट हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवर जायचं आहे व ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये बायसेक्ट 2 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती जायचं आहे व ॲनिमेशनमध्ये जाऊन आउटमध्ये रोटेशन क्लोजिंग हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे व ॲनिमेशनमध्ये जाऊन आउटमध्ये फ्लेम रायझेन हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती जायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे, आउटमध्ये व्हायरल हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती जायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे, कॉम्बोमध्ये स्लाइस अँड रोटेट 2 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती जायचं आहे व ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये ट्रायसेक्ट 2 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती जायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये 3D card 6 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती जायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये 3D card 5 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती जायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये 3D card 1 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती जायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये 3D card 3 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती जायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये 3D card 2 हा इफेक्ट ॲड. नंतर आपली जी सर्वात मोठी बीट आहे तिकडे यायचं आहे व ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये ट्रिपलेट्स 1 हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर सुरुवातीला यायचं आहे व इफेक्टवरती क्लिक करून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये इथे सर्च करायचं आहे क्यूट हार्ट. नंतर हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. हा इफेक्ट आपल्याला शेवटपर्यंत ॲड करायचा आहे. नंतर एक्सपोर्टवरती क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.